भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय सारंगधर पाटील, भाजपा युवा मोर्चाचे खजिनदार माननीय मनीष सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ.
सकाळी झाकीर हुसेन यांची दुःखाची बातमी कळाली, फार दुःख वाटले. झाकीर हुसेन यांचे तबल्याचे बोल हे मनावर राज्य करण्यासारखे होते. अनेक तबलावादक हे दूरदर्शनवरती पाहून तबलावादन शिकले आहे. असा हा अनेकांचा गुरु भारताने हा आपला हिरा गमावला आहे. माझ्यातर्फे व सूर्यवंशी परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
शीश झुकाओ, राम गुण गाओ.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा चिटणीस भाजपा युवा मोर्चा जळगाव माननीय श्री सुमित बराटे व समस्त बराटे परिवार, भुसावळ.
हारी, राम की निकली सवारी.
भुसावळ शहराचे लोकप्रिय नामदार माननीय संजय सावकारे यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ माननीय सौ सविता मकासरे व समाजसेवक माननीय प्रशांत आहिरे परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय महेंद्र सिंग उर्फ पिंटू ठाकूर व सामाजिक कार्यकर्ते माननीय रुपेश देशमुख मित्र परिवार, भुसावळ. भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय राजेंद्र आवटे, भाजपा युवा मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय गौरव आवटे व समस्त आवटे परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.